सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास धुळेकडून सुरतकडे जाणारा कच्चा तेलाचा टँकरचा ब्रेक फेल झाल्याने महामार्ग पुलाला धडकला आहे. त्यात चालक व सहचालक कॅबिनमध्येच अडकले असल्याचे बोलले जात आहे. विसरवाडी गाव महामार्गावर येत असल्याने येथे अपघाताचे प्रमाण मोठ्या प्रमाणावर आहे. राष्ट्रीय महामार्ग चौपदरीकरण काम सुरू असून ठेकेदार अगदी संथ गतीने काम करत आहे. ठेकेदारांकडून पर्यायी रस्ते अत्यंत निकृष्ट करण्यात आल्याने संपूर्ण विसरवाडी गावातील नागरिकांचे आरोग्यही धोक्यात आले असून दिवसेंदिवस अपघात वाढत आहे. सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास जी जे बारा बी टी पन्नास बारा नंबरचा कच्चे तेल भरलेला टँकरचा चालकाला वाहनाचे ब्रेक फेल झाल्याचे समजले. प्रसंगावधान राखून लोकांना वाचवत चालकाने आपल्या जीवाची पर्वा न करता रस्त्यावर चालणाऱ्या लोकांना वाचवत वाहन पुलाला ठोकल्याने असंख्य गावकरी वाचले. टँकरची धडक एवढी भीषण होती की आवाजाने संपूर्ण विसरवाडी गाव हादरून गेले होते. या अपघातात टँकरचा पुढील भाग चक्काचूर झाला असल्याने वाहनाच्या कॅबिनमध्ये किती लोक होते याबाबत कोणीही सांगू शकले नसून विसरवाडी पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहे. टँकर धडकल्याने गळती लागून संपूर्ण रस्त्याच्या कडेला संपूर्ण कच्चे तेल वाहून गेल्याने वाहनाचे व मालाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे.